आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तिला म्हणते की तुला एक लाख रुपये महिना दिला तर कमी पडेल. ते काय करतील? त्यांनी एकाचं कापून दाखव, महाराष्ट्र महिला काँग्रेस त्यांचा सत्कार करेल. आमच्यावर गुन्हे दाखल करतात, साधं आंदोलन केलं तर आमच्यावर गुन्हे दाखल होतात, पण तुमच्या समोर आरोपी दिसत असताना त्याला तुम्ही पाठीशी घालता. हे आता आम्ही सहन, आम्ही तर कित्येक दिवस झाले हे करतोय, पण आता हे आम्ही सहन करणार नाही. येणाऱ्या विधानसभेमध्ये जसं लोकसभेमध्ये महिलांनी त्यांच्या मतदानातून दाखवून दिलं की आम्हाला तुम्ही मान्य नाही, आणि तीच धास्ती मनात घेतली आणि लाडकी बहीण योजना काढली. आणि लाडकी बहीण योजना काढत असताना सुद्धा आमच्या महिलांना दमदाटी करता की तुम्ही जर मतदान दिलं नाही तर आम्ही पैसे वापस देऊ. त्यांच्या बापाचे पैसे आहेत, पैसे आमचे आहेत, आमचे पैसे तुम्ही आम्हाला देताय कशाला? तुमचं लोकसभेमध्ये बहिणीवरचं प्रेम आम्ही बघितलं, आता तर इतकं प्रेम आलं की तुम्ही गुलाबी कपडे घालून फिरताय एवढं, कारण तुम्हाला सांगितलं असेल एखाद्या महाराजांनी की बाबा गुलाबी कपडे घाला तरच महिला मतदान करतील, पण तुम्ही साड्या जरी नेसले, तुम्हाला सांगते गुलाबी कपडे तर सोडा, पण साड्या घालून जरी फिरले तरी महाराष्ट्रातली महिला तुम्हाला मतदान करणार नाही. कारण ज्या पद्धतीची महागाई, ज्या पद्धतीचे अत्याचार वाढलेले आहे, याला महिला त्रस्त झालेली आहे आणि महिला विधानसभेला आपल्या मतदानातून दाखवून देत
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चोवीस तारखेला जो कोणी महिलांवर अत्याचार करतील किंवा बलात्कार करतील त्याचं लिंग कापून टाकून या भाषेत बोलले होते डायरेक्ट.
आहे. अहो चला ना म्हणा, त्यांना घेऊन जातो मुंबईत, एवढ्या घटना, पुण्यामध्ये घटना घडली तर त्या घटनेचं काय? अहो आमची साधी अंगणवाडी सेविका जिचा अधिकार आहे, जी सातत्याने बिचारी ग्रामीण भागामध्ये काम करते, ती गेली असता आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तिला म्हणते की तुला एक लाख रुपये महिना दिला तर कमी पडेल. ते काय करतील? त्यांनी एकाचं कापून दाखव, महाराष्ट्र महिला काँग्रेस त्यांचा सत्कार करेल. एक एक पुण्यातलाच करून दाखवावं त्यांनी. पुण्यामध्ये इतके प्रकार घडलेले आहे, महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी बोलल्याप्रमाणे जर करून दाखवलं तर महाराष्ट्रातली महिला काँग्रेस जागोजागी त्यांचा सत्कार करेल. बोलायला काय लागतं त्यांना?
मॅडम, तुम्ही शेतकरी आणि संविधानासंदर्भात आपण नुकत्याच बोलल्या. तुम्हाला माहिती असेल, कल्पना सुद्धा असेल, महाराष्ट्रात प्रामुख्याने सर्वाधिक जास्त कापसाचं उत्पादन यवतमाळ आणि जळगावमध्ये होतं आणि एकंदर देशाचा जर विचार केला तर मध्य प्रदेश नंतर सर्वाधिक जास्त सोयाबीनचं उत्पादन हे महाराष्ट्रात होतं आणि विदर्भात सर्वाधिक जास्त क्षेत्र कापसानंतर सोयाबीनचं यवतमाळमध्ये. तुमच्या सोशल मीडियाचे काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष कृष्णा पुसनाके यांच्या माध्यमातून यवतमाळमध्ये एक मोहीम सुरू केलेली आहे, अबकी बार सोयाबीन छह हजार पार. याला कुठेतरी काँग्रेस पक्षाचा पाठिंबा मला स्थानिक पातळीवरती दिसत नाही. नेमकं काय करायला?
नाही नाही, असं होत नाही. काँग्रेस पक्ष हा सातत्याने शेतकऱ्यांना घेऊन जाणारा पक्ष आहे. आमच्या काळामध्ये तुम्ही बघितलं असेल, सरसकट sharad pawar साहेब असताना सरसकट कर्जमाफी करणारा कुठला पक्ष असेल तर तो काँग्रेस पक्ष.
त्यांच्याशी जेव्हा माझी बातचीत झाली तर बोलले की स्थानिक पातळीवरती कुठल्याही नेत्याचा मला या गोष्टीसाठी वैयक्तिक पाठिंबा दिसत नाही. इव्हन सोशल मीडियावरती सुद्धा कुठल्याही स्थानिक नेत्याने ती पोस्ट व्हायरल केलेली नाही.
बघा, माझं त्याच्याशी काही चर्चा झाली नाही, कृष्णाशी मी विचारेल, पण असं कधीही होत नाही. आमचे सगळे लोक हे शेतकऱ्याच्या बाजूनेच आहेत. आम्ही शेतकऱ्यांसाठी कायम लढा देत असतो, आंदोलन करत असतो, परंतु भाजप कधीही शेतकऱ्याच्या बाजूने नाही. त्याचं जिवंत उदाहरण तुम्ही दिल्लीमध्ये बघितलेलं आहे. साडेसातशे शेतकरी त्या ठिकाणी शहीद झाले. साडेसात शब्द येऊन प्रधानमंत्री बोलले नाही. तीन का कायद्याच्या बद्दलही तुम्हाला माहिती आहे. त्या ठिकाणी कोणी जर आंदोलन केलं असेल तर ते काँग्रेस पक्षाने केलेलं आहे, म्हणून तुम्ही म्हणू शकत नाही भाजप हा शेतकऱ्यांचा पक्षच नाही, हा महिलांचा पक्ष नाही.
आणि संविधानासंदर्भात.
संविधानाच्या बाबतीत संविधान वाचवण्याचं काम हे कायम काँग्रेस पक्षाने केलेलं आहे आणि त्यामध्ये हिरारी भाग जर कोणी घेतला असेल तर आता सुद्धा संविधान कन्या आणि शिवकन्याच आम्ही जी यात्रा सुरू करायचा आमचा मानस आहे, कारण हेच महाराष्ट्रातील महिलेला वाचवू शकतात.
ताई, आपण
यात्रेचं काय स्वरूप राहणार आहे? संविधान कन्या शिव.
ते आम्ही विचार करतोय त्याबाबत की कशा पद्धतीचं केलं पाहिजे. तर आमच्या डोक्यामध्ये.